नमस्कार, माझे नाव विद्या मोहन मोरे. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा डेहणे तलई पाडा, इयत्ता चौथी. महावाचन उत्सव दोन हजार चोवीस यामध्ये मी सहभागी झालेली आहे. या गोष्टीचे नाव लिंकनचे पुस्तक प्रेम. या गोष्टीच्या मुखपृष्ठावर लिं अब्राहम लिंकन यांचे चित्र दाखवले आहे आणि या पुस्तकाच्या मलपृष्ठावर खूप सारे छान छान गोष्टी दाखवले आहे. या पुस्तकाची किंमत वीस रुपये आहे आणि या पुस्तकाची लेखिका शिल्पा निंबाळकर आहे. ही गोष्ट मी वाचली आहे. मी आज तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे. अब्राहम लिंकन यां अब्राहम लिंकन यांना पुस्तक वाचायला खूप आवडायचे. एके दिवशी ते शेजाऱ्यांकडे गेले आणि त्यांना म्हणाले की मला एक पुस्तक वाचायला द्या. मग शेजाऱ्यांनी त्यांना एक पुस्तक दिलं आणि मग ते पुस्तक अर्धवटच वाचले होते. आणि एकदा खूप मोठा पाऊस आला आणि लिंकनच्या घरात पावसाचे पाणी शिरले आणि ते पुस्तक भिजून खराब झाले. मग लिंकनला खूप दुःख वाटले, पण ते निराश झाले नाही. ते शेजाऱ्यांकडे गेले आणि शेजाऱ्यांना म्हणा सर्व हकीकत सांगितली आणि शेजाऱ्यांना म्हणाले, मी तुम्हाला नवीन पुस्तक देईन. मग शेजारी म्हणाले, तू नवीन पुस्तक कसे देणार, तुझ्याकडे पैसे कुठे आहे? मग लिंकन म्हणाले, मी तुमच्या शेतात काम करून पुस्तकाचे भरपाई करीन. आणि मग मग मी मग लिंकन त्यांच्या शेजा शेतात काम करून पुस्तकाचे भरपाई भरतात. अशा प्रकारे अब्राहम लिंकनना पुस्तकाविषयी खूप प्रेम होते आणि हे मला या पुस्तकातून कळले. धन्यवाद.